पैठण शहरालगत असलेल्या जुन्या दादेगाव येथे वाळू तस्करांनी धुमाकूळ घातला असून राजरोसपणे दिवसभर पंचवीस ते तीस ट्रॅक्टरद्वारे यंत्राद्वारे शेकडो ब्रास अवैध वाळू उपसा सुरू आहे. या वाळू चोरांची संपूर्ण माहिती पैठण महसूल आणि पोलीस प्रशासनाला असताना देखील दोनही जबाबदार विभाग याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. दिवसभर वाळू उपसा केल्यानंतर रात्रीला टिप्पर, हायवा, ट्रॅक्टरने राजरोसपणे वाहतूक सुरू आहे. दररोज शेकडो ब्रास अवैध वाळू विक्री होत असल्याने शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका बजावत असल्याने या दोनही विभागाचे वाळू तस्करांना अर्थपूर्ण सहाय्य करत असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी तलाठी बाविस्कर यांनी दादेगाव येथील गोदावरी नदीच्या काठावर जाऊन पाहणी केली. कुठलीही कारवाई न करता फक्त फोटो काढून तलाठी आप्पा परत फिरले. त्यामुळे तलाठी आप्पासह आलेले पथक पर्यटन करण्यासाठी आले होते का, असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करत आहे. जवळपास पंचवीस ते तीस ट्रॅक्टर आणि केनीद्वारे राजरोसपणे वाळू उपसा सुरू आहे. या गंभीर प्रश्नाकडे जिल्हाधिकारी काय कारवाई करतात याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.